नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे माघ पौर्णिमा. माघ महिन्यामध्ये ही पौर्णिमा येते म्हणून तिला माघी पौर्णिमा, माघ पौर्णिमा किंवा बत्तीशी पौर्णिमा असे नावाने ओळखले जाते. या माघ पौर्णिमेला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा जे काही दान करत असतो तर त्याचं आपल्याला 32 पटीनं फळ मिळत असतं. म्हणून या पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असे म्हणतात. या माघ पौर्णिमेचा प्रारंभ 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी सकाळी 5:24 होणार आहे आणि समाप्ती 2 फेब्रुवारीला पहाटे 3:46 होणार आहे. आणि म्हणूनच उदयतिथीनुसार माघ पौर्णिमा 1 फेब्रुवारीला उद्या रविवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभतिथी मानली जाते. या दिवशी गंगास्नान, दान आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतो, तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि त्याचं 32 पटीने फळ मिळणार आहे. यासोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात भगवान श्रीहरी विष्णू पवित्र गंगेमध्ये, तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये वास्तव्य करत असतात आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्याला यामुळे धनधान्याची कमतरता राहत नाही, तसेच सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच हे स्नान केल्याने 7 जन्माची पापे धुवून जातात असं देखील मानलं जातं. सोबतच या स्नानाने रोगप्रतिकारशक्ती वाढते, सुख समृद्धी नियमित राहते आणि म्हणूनच या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. परंतु या दिवशी सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरी आपल्याला या दिवशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, 7 पिढ्यांचे पितृदोष नष्ट होऊन कुटुंबावरती कधीच वाईट संकट विघ्न येणार नाहीत.
तसेच बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होतील. तशी कोणती वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा हे जे स्नान आहे ते रविवारी सकाळी करायचे आहे. रविवारी माघपौर्णिमा आहे आणि या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असल्यामुळे हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीनं करायचं आहे. तुम्ही जर रविवारी ब्रह्ममुहूर्तावरती उठून जरी हे स्नान केले तरीही चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवदेवता हे स्नान करत असतात आणि खास करून या दिवशी पवित्र नद्यांवरती भगवान श्रीहरी विष्णू कोणत्याही रूपामध्ये वास्तव्य करत असतात. ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणावरती सक्रिय असतात. म्हणून माघपौर्णिमेला पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत तुम्ही हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. बघा, या वेळेमध्ये तुम्हाला जर नाही शक्य झालं तर दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहात तेव्हा या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि बघा, याचं कारण असं की माघपौर्णिमेला अनेक जण दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा पवित्र तीर्थी क्षेत्री जाऊन स्नान करत असतात. म्हणून तुम्हीसुद्धा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहात तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान पवित्र तीर्थक्षेत्री किंवा गंगेवरती जाऊन करण्याचा प्रयत्न करा. कारण असं मानलं जातं की या माघपौर्णिमेच्या दिवशी देवता स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि पवित्र नद्यांवरती स्नान करतात आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की माघपौर्णिमा ही आपल्या स्नानासाठी खूप मोठी संधी आहे. हे स्नान केल्याने आपले शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. आणि जर तुम्ही माघपौर्णिमेला स्नान केले नाही तर असा पुन्हा योग येण्यासाठी तुम्हाला पुढच्या एक वर्षाची वाट पाहावी लागेल. माघपौर्णिमेला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून स्नान केल्याने 7 जन्मांचे कळत न कळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते. असं मानलं जातं की या दिवशी स्वर्गलोकातून देव पृथ्वीलोकावरती येतात आणि मानवी लोकामध्ये पवित्र नद्यावरती स्नान करतात. यामुळे गंगा स्नान केल्याने ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्याच्या कुंडलीमध्ये जन्मदोष आहे तर त्यांनी हे जे स्नान आहे ते आवर्जून करावं. व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो आवर्जून करायचा. उपाय हा घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला माघ पौर्णिमेला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होते असं नाही, म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते आणि माता लक्ष्मी कुबेरांची कृपा प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही, पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तो आपल्याकडून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही माघ पौर्णिमेला केला तर तुमच्या कष्टाला मेहनतीला नक्कीच यश मिळेल. आणि तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असो किंवा त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, तुमच्याशी भांडत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा मग गुप्त शत्रू आहे तो तुम्हाला माहीत नाही पण तुमच्यावर तो गुप्त वार करत आहे. या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी समस्या असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल तर हा शत्रू त्रास, शत्रू दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपले शरीर, मन, आत्मा शुद्ध होते आणि पवित्र होत असते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या स्नानाने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती सुद्धा नष्ट होते आणि म्हणूनच असे म्हटले जाते की स्नान केल्याने असे याचा प्रभाव आपल्याला वर्षभर राहत असतो. आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल ते तुम्ही टाकलं तरीही चालेल, ते नसेल तर तुम्ही जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथे अगदी छोटी बॉटल 15 रुपयाला मिळून जाईल, ती तुम्हाला आणायची आणि चमचाभर गंगाजल जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. जर आपण गंगाजल टाकून आंघोळीच्या पाण्यात स्नान केले तर पवित्र नद्यावरती जाऊन स्नान केल्याचं फळ मिळतं. म्हणून पवित्र तीर्थक्षेत्र जाऊन स्नान करत येत नसेल तर तुम्ही घरी स्नान करताना गंगाजल नक्की टाकू शकतो. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. बघा, या पौर्णिमेला, माघ पौर्णिमेला तिळाला खूप महत्त्व असतं आणि काळे तीळ टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान केलं तर पितृदोष दूर होतो आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. त्यामुळे काळे तीळ टाकायचे. यासोबतच आपल्याला 1 चमचाभर दूध टाकायचं. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केल्याने मानसिक शांतता मिळते आणि चंद्रदेव प्रसन्न होतात. कारण दूध हे चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमा म्हटलं की दुधाचं विशेष महत्त्व असतं. यासोबतच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून चिमूटभर हळद आपण यामध्ये टाकायची आणि त्याने आपल्याला स्नान करायचं. आता स्नान करत असताना तुम्हाला गंगा, यमुना, गोदावरी इत्यादी पवित्र नद्यांचं स्मरण करायचं आणि हे स्मरण करत तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणे सर्वात फलदायी मानले जाते. म्हणून शक्य असेल तर त्याच वेळेमध्ये स्नान करा. ते शक्य नाही झालं तर मग तुम्ही स्नान करणार तेव्हा या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं. आता बघा, स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. मग एक लोटा जल घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला पितरांना अर्पण करायचे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला पितरांना जल अर्पण करायचं. कारण ही पौर्णिमा जितकी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे तेवढीच आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारखे विधी केले जातात आणि जेव्हा आपल्यावरती पितृ प्रसन्न असतात तेव्हा देवी देवता प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला पितरांना हे जल अर्पण करायचं आणि यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करायची आणि मग त्यानंतर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. घरामध्ये सकाळ संध्याकाळ 2 कापूरवड्या तुम्हाला नक्की जाळायच्या आहेत. कापूर जो असतो तो नकारात्मकता आकर्षित करत असतो आणि म्हणूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून सकाळी संध्याकाळी कापूर हा तुम्हाला नक्की जाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. यासोबतच या दिवशी सर्व देवदेवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात.
ज्या घरामध्ये देवांची उपासना केली जाते, पितरांची उपासना केली जाते, तिथे सुख शांती समृद्धी प्रदान करत असतात. आणि म्हणून तुम्हाला रात्री चंद्र निघाल्यानंतर चंद्राला सुद्धा अर्घ्य द्यायचं. एक लोटा जल घ्यायचं, त्याच्यामध्ये गंगाजल टाकायचं, हळद टाकायचं, कुंकू टाकायचं आणि यासोबतच थोडंसं दूध टाकायचं आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. 15 मिनटं का होईना चंद्राकडे एकटक पाहायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या कुंडलीतील जो काही चंद्रदोष आहे तो दूर होतो. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील, त्यांनीसुद्धा चंद्रप्रकाशामध्ये कमीत कमी 15 ते 20 मिनटं उभे राहावे, चंद्रदेवांचे दर्शन घ्यावे. यामुळे मुलांची उत्तम प्रगती होत असते. यासोबतच या दिवशी घरातील स्त्रीने व्रत करावं. स्त्रियांनी व्रत केलं तर तिच्या मुलाबाळांची, पतीची प्रगती होते, अखंड सौभाग्य प्राप्त होतं, मुलांच्या आरोग्यासंबंधी समस्या दूर होतात. इतकं प्रभावी हे व्रत मानलं जातं आणि म्हणून शक्य असेल तर स्त्रियांनी या माघपौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते करावंच. दिवसभर व्रत करायचं, संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत तुम्ही सोडू शकता. तरी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.